वृषभ राशीच्या लोकांनो, सोने अंड देणारी कोंबडी तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही एका रात्रीत कोट्याधीश बनणार आहात. मी हात जोडून विनंती करतो की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय मा लक्ष्मी लिहा आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तात्काळ करा. मित्रांनो, तयार राहा, कारण तुमच्या नशिबात असा स्फोटक बदल होणार आहे की तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलून जाईल. ज्यांच्याकडे आजवर तुम्ही फक्त पाहत आलात आणि ज्यांची केवळ इच्छा केली, अशा वस्तू आता तुमच्या घरी शोभा वाढवतील. लोक ज्यासाठी तडफडतात ती सोने अंड देणारी कोंबडी स्वतः चालत तुमच्यापर्यंत येणार आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र सूचित करत आहेत की तुमचं नशीब आता अशा पद्धतीने बदलणार आहे की एका रात्रीत तुम्ही कोट्याधीश व्हाल. बँक बॅलन्स अचानक वाढेल, अडकलेला पैसा विजेच्या वेगाने येईल आणि जमीन जायदादमध्ये असा काही जबरदस्त लाभ होईल की पाहणारे चकित होतील. आज तुमच्यासाठी जी भविष्यवाणी सांगितली जात आहे ती शंभर टक्के खरी ठरणार आहे. ऐकूनही विश्वास बसणार नाही, पण होय, ही सोने अंड देणारी कोंबडी आता तुमच्या हातात येणार आहे आणि त्यामुळे तुमचं आयुष्य रातोरात पालटून जाईल. तुमचं दारिद्र्य मुळापासून नष्ट होईल. तुमच्या मनात येत असेल की एवढं सगळं खरंच होईल का? हे काही जादू आहे का? तर हो, हे सगळं सहजसोपं नाही. हे सगळं तुमच्या पूर्वजन्मीच्या पुण्यकर्मांचं फळ आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र आता तुमच्यासाठी विशेष योग तयार करत आहेत. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या कुंडलीत धनलक्ष्मी योग आणि राजयोग तयार होत आहे. त्यामुळे तुम्हाला इतकं धन प्राप्त होईल की तुम्ही आसपासच्या लोकांवर राज्य कराल. राजासारखं आयुष्य जगायचा काळ आता आला आहे. कारण सोने अंड देणारी कोंबडी म्हणजेच तुम्हाला दिवसेंदिवस रात्री दुपटीने प्रगती होणार आहे आणि या प्रगतीत कोणतीही अडथळा येणार नाही. तुम्हाला सातत्याने धनाची प्राप्ती होईल, मग ती नोकरीतील प्रमोशनद्वारे असो किंवा बिझनेसमधील मोठ्या डीलद्वारे. महादेवाच्या कृपेने तुम्हाला तुमच्या वडीलधाऱ्यांकडून अशी काही मालमत्ता मिळू शकते की त्यामुळे तुम्हाला कोट्याधीश होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टींसाठी झगडण्याचा काळ संपला आहे. आता तुमचे मोठे स्वप्नसुद्धा कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यात परिवर्तन होईल. त्यांच्या साया इच्छा पूर्ण होतील.
वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्या मुलांना हवी ती शिकवणी, शिक्षण किंवा कुठलीही गोष्ट सहज मिळेल. कोणत्याही व्यक्तीकडे धन नसल्यास समाज त्याला तेवढं महत्त्व देत नाही, पण आता तुमचं नशीब उजळणार आहे. तुम्हाला भरपूर पैसा मिळणार आहे, बँक बॅलन्स वाढणार आहे. तुम्हाला समाजात मानसन्मान मिळेल. पण याचबरोबर सावध राहण्याची गरज आहे, कारण प्रत्येकाच्या आजूबाजूला दोन प्रकारचे लोक असतात, एक जे तुमच्या आनंदात सामील होतात आणि दुसरे जे तुमची प्रगती पाहून जळतात. अशा लोकांपासून तुम्हाला विशेष काळजी घ्यायला हवी आणि मिळालेली चांगली बातमी सर्वांशी शेअर करणं टाळावं. अनेक वेळा आनंद येण्यापूर्वीच दुसऱ्यांच्या दृष्ट लागते आणि सगळं बिघडतं. त्यामुळे हा व्हिडिओ एकट्यात पहा आणि नंतर ठरवा की कोणाला सांगायचं. वृषभ राशीच्या लोकांनो, आता जेव्हा सोने अंड देणारी कोंबडी तुम्हाला मिळणार आहे, तेव्हा तुमची आर्थिक स्थिती इतकी चांगली होईल की तुम्ही इतरांचीही मदत करू शकाल. सामाजिक कार्यांमध्ये सहभाग घेणे हे तुमच्या चांगल्या कर्माचं चिन्ह ठरेल. आगामी काळात तुमच्या कुंडलीत महालक्ष्मी योग आणि राजयोग तयार होत आहे, त्यामुळे तुमच्या जीवनात मोठं परिवर्तन घडणार आहे. तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात तुम्हाला भरपूर यश मिळणार आहे. महादेवाच्या नावाने सुरू केलेल्या कोणत्याही कामात तुम्हाला मनाप्रमाणे यश मिळेल. विशेषतः जे लोक प्रॉपर्टी, बिल्डिंग मटेरियल किंवा रॉ मटेरियल व्यवसायात आहेत, त्यांना या काळात भरपूर नफा होईल. वृषभ राशीच्या लोकांनो, महिलांसाठीही हा काळ अत्यंत अनुकूल ठरेल. त्यांच्या कोणत्याही छोट्या मोठ्या कामात त्यांना यश, सन्मान आणि धन मिळेल. हे वेळ तुमच्या जीवनाला नवी दिशा देईल. तुम्हाला संततीसंबंधी शुभ बातमी मिळू शकते, जसे की मुलांचं शिक्षणात यश, नोकरी लागणे किंवा लग्नाचे योग तयार होणं. पण या काळात काही गोष्टींवर विशेष लक्ष द्या, जसं की वाणीवर संयम, रागावर नियंत्रण, चुकीच्या विचारसरणीच्या लोकांपासून दूर राहणं, व्यर्थ वादविवाद टाळा. व्यवसायासंदर्भात यात्रा करावी लागू शकते, पण खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा धनाची अडचण होऊ शकते. प्रवासामुळे थोडासा शारीरिक त्रास होऊ शकतो, मानसिक तणाव वाढू शकतो, पण योग्य उपचार, मेडिटेशन यामुळे फायदा होईल.
तुम्हाला जीवनसाथीचा पूर्ण पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवनात सुख आणि समजूतदारपणा वाढेल. तुम्ही त्यांना वेळ द्या, त्यांची आवडती खरेदी करून द्या, गिफ्ट द्या, त्यामुळे नातं अधिक मजबूत होईल. वृषभ राशीच्या लोकांनो, प्रत्येक व्यक्तीला नशीब आणि कर्मांनुसार यश आणि धन मिळतं. पण अनेकदा काही कारणांमुळे जे धन आपल्या नशिबात असतं तेही आपल्या हातात येत नाही. पण काही उपाय करून आयुष्य बदलू शकतं. सध्या सगळ्या मोठ्या ग्रहांनी राशी बदल केला आहे. त्यामुळे या महिन्यात तुमच्यावर विशेष कृपा आहे. तुम्हाला अनेक शुभ वार्ता मिळणार आहेत. फक्त लक्ष ठेवा की तुमच्या प्रगतीच्या वाटेवर अडथळे आणणारे लोकही असतील. त्यांच्यापासून सावध रहा. सध्या सोने अंड देणारी कोंबडी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मोठं यश आणि संपत्ती मिळेल. पण ती टिकवण्यासाठी तुमचे जीवन आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आजूबाजूच्या नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. हे लोक कुणी बाहेरचे नसतात, ते तुमचेच नातेवाईक, शेजारी किंवा घरातील कोणी असतात. हे तुमचं नुकसान करू शकतात. वृषभ राशीच्या लोकांनो, आगामी चोवीस तासात तुम्हाला दोन मोठ्या आनंददायक बातम्या मिळतील. एक म्हणजे नोकरीसंबंधी प्रमोशन किंवा पगारवाढ. सहकारी तुमचं सहकार्य करतील. दुसरी म्हणजे व्यवसायात यश. मा लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला मोठी प्रगती मिळेल. पण तुमच्या शत्रूंना ओळखा आणि सावध राहा. तुमचं मेहनतीचं फळ तुम्हाला पूर्ण मिळावं यासाठी योग्य निर्णय घ्या. या काळात तुमचे जुने संबंधही सुधारतील. तुम्हाला जुना मित्र किंवा नातेवाईक भेटू शकतो, जो तुमच्या यशात मदत करेल. तुम्ही बेरोजगार असाल तरी संधी तुमच्या दाराशी येणार आहेत. त्या हातचं जाऊ देऊ नका. मेहनत आणि चिकाटी कायम ठेवा. छोटी चूकही मोठ्या अडचणीत टाकू शकते. वृषभ राशीच्या लोकांनो, या काळात अत्याधिक धनप्राप्ती होईल. त्यामुळे दररोज मा लक्ष्मी आणि गणेशजीची पूजा करा. त्यांना आवडते फुलं, फळं आणि मिष्टान्न अर्पण करा. गणपतीला दूर्वा अर्पण करा. मा लक्ष्मीला सफेद खीर, कमळट्याची खीर किंवा सफेद मिठाई भोग द्या. दररोज घराच्या मुख्य दाराशी शुद्ध तुपाचा दिवा लावा. त्यामुळे मा लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात सदैव वास्तव्य करतील. शुक्रवारी लक्ष्मी मंदिरात झाडू दान करा, कनकधारा स्तोत्र पठण करा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात कधीच धनाची कमतरता जाणवणार नाही.